News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पारनेरमधील जनतेचा कौल संदेश कार्ले यांच्या बाजूने. खासदार निलेश लंकेंच्या होम ग्राउंडमध्ये देखील संदेश कार्ले यांचीच हवा. पारनेर विधानसभा मतदारसंघातील Nilesh Lanke यांचा बालेकिल्ला समजला जाणारा पारनेर तालुक्यात देखील कट्टर शिवसैनिक अपक्ष उमेदवार संदेश कार्ले यांची हवा असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. संदेश कार्ले यांचे गावागावात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. त्यामुळे पारनेर विधानसभा मतदारसंघात निश्चितपणे अपक्ष उमेदवार संदेश कार्ले यांचे पारडे जड असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे जनतेचा कौल हा अपक्ष उमेदवार संदेश कार्ले यांच्या बाजूने दिसतोय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.